नमस्कार, मी DrSunilPawar, Gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे VitaminB12Deficiency का होते आणि त्याला ट्रीटमेंट कशी केली जाते. व्हिटॅमिन B12, त्याला आपण जीवनसत्व B12 असंही म्हणतो. हे एक वॉटर सॉल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणारं व्हिटॅमिन आहे. ह्याची ॲडल्ट व्यक्तीला रिक्वायरमेंट 1 ते 2 मायक्रोग्रॅम पर डे अशी असते. आपण पहिलं जाणून घेऊ की व्हिटॅमिन B12 शरीरामध्ये ॲब्झॉर्ब कसं होतं. अन्नामधील व्हिटॅमिन B12 सलायवामधल्या एका आर नावाच्या फॅक्टरशी जॉईन होतं. हे B12 आणि आर फॅक्टर हे जेव्हा अन्ननलिकेतून जठरमध्ये येतात तेव्हा जठरमध्ये जठरच्या ग्रंथी एक इंट्रेन्सिक फॅक्टर नावाचा घटक तयार करतात. हे इंट्रेन्सिक फॅक्टर व्हिटॅमिन B12 ला बाइंड होतं. आता इंट्रेन्सिक फॅक्टर आणि व्हिटॅमिन B12 ह्यांचा जो कॉम्प्लेक्स आहे, हे जे जोड आहे, हे दोन्ही छोट्या आतड्यामध्ये जातात आणि छोट्या आतड्यांच्या आयलियम नावाच्या घटकामध्ये जातात. आता हे जे आयलियम नावाचं स्मॉल इंटेस्टाईन, छोट्या आतड्याचा जो सेगमेंट आहे, तिथे हे व्हिटॅमिन B12 शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतं. आता आपण जाणून घेऊ की व्हिटॅमिन B12 कोणकोणत्या अन्नपदार्थांमध्ये असतं. नॉन व्हेजिटेरियन डाएट मध्ये व्हिटॅमिन B12चं प्रमाण मुबलक प्रमाणात असतं. एग असो, मीट असो, चिकन असो, लिव्हर असो, तर ह्या नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये व्हिटॅमिन B12 मुबलक प्रमाणात असतं. व्हेजिटेरियन डाएटमध्ये व्हिटॅमिन B12 हे डेअरी प्रोडक्ट्समध्ये असतं आणि काही प्रमाणामध्ये ते ग्रीन लिफी व्हेजिटेबलमध्ये पण असतं. व्हिटॅमिन B12 कमी झालं म्हणून हा आजार झाला, तो आजार झाला, हे लक्षण आले, असं पण बऱ्याच वेळेस ऐकतो. तर व्हिटॅमिन B12चं शरीरामध्ये काम काय आहे हे महत्वाचं आपण जाणून घेऊ. व्हिटॅमिन B12 आपल्या रक्तपेशा बनण्यासाठी लागतं, म्हणजे हिमोग्लोबिन, WBC, platelet ह्याचं फॉर्मेशनमध्ये व्हिटॅमिन B12 लागतं. ह्याच्या व्यतिरिक्त VitaminB12 nerve function म्हणजे आपल्या नसा ज्या आहेत, नर्व्स आहेत, त्या नर्व फंक्शनमध्ये पण व्हिटॅमिन B12 हे इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. त्याच्याशिवाय नर्व फंक्शन नीट होत नाही. तिसरं, व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीमध्ये DNA आणि RNA हे घटक असतात, शरीरातल्या प्रत्येक पेशीत असतात, मेंदूपासून ते पायापर्यंतच्या प्रत्येक पेशीमध्ये. आणि हे DNA आणि RNA ह्यांच्या तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये पण व्हिटॅमिन B12 लागतं. म्हणजे व्हिटॅमिन B12 आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि रात्री झोपेत सुद्धा व्हिटॅमिन B12 ची गरज आपल्याला असते. 24 तास आपलं शरीर व्हिटॅमिन B12 हे युटिलाइज करत असतं. आता आपण जाणून घेऊ की व्हिटॅमिन B12 ची डेफिशियन्सी का बरं होते.
VitaminB12 Deficiency ही एक खूप कॉमन डेफिशियन्सी आहे. व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सीचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपल्या जेवणामध्ये व्हिटॅमिन B12 असणारे पदार्थ कमी प्रमाणात असणं. जनरली हे व्हेजिटेरियन लोकांमध्ये असतं, जे की डेअरी प्रोडक्ट कमी प्रमाणात घेतात. प्रत्येक व्हेजिटेरियन व्यक्तीला VitaminB12 deficiency नसते. जी व्हेजिटेरियन व्यक्ती जेवणामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थ कमी घेतात किंवा ग्रीन लिफी व्हेजिटेबल, हिरव्या पालेभाज्या कमी प्रमाणात घेतात, त्यांनाच व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सीची शक्यता जास्त असते. ह्याच्या व्यतिरिक्त व्हिटॅमिन B12, जसं की आपण बघितलं की एक कॉम्प्लेक्स पद्धतीनं शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होत असतं. जर ह्या कोणत्याही स्टेपमध्ये प्रॉब्लेम असेल, जसं की काही आजार आहेत ज्याच्यामध्ये सलायवा सिक्रिशन कमी असतं, आपले लाळ सिक्रिशन कमी असतं, किंवा काही गोळ्या आहेत ज्याच्यामुळे ऍसिड सिक्रिशन शरीरातलं प्रोलॉंग काळासाठी कमी असेल, किंवा जठरचं स्टमकचं ऑपरेशन झालेलं असेल, किंवा जठरचा एक प्रकारचा आजार आहे त्याला पर्निशियस अनिमिया म्हणतात, ज्याच्यामध्ये इंट्रिन्सिक फॅक्टर तयार होणाऱ्या ग्रंथी डॅमेज होत असतात, जर तो आजार असेल तर त्याच्यामुळे VitaminB12 absorb होण्याच्या प्रोसेसमध्येच अडथळा निर्माण होतो. ह्याच्या व्यतिरिक्त इंटेस्टाईनचे जर काही आजार असतील ज्याच्यामध्ये ओव्हरऑल ॲब्झॉर्प्शन कमी होतं, जसं की एक सिलियाक डिसीज नावाचा आजार असतो किंवा ट्रॉपिकल स्प्रू नावाचा आजार असतो, असे इंटेस्टाईनचे आजार आहेत ज्याच्यामुळे ओव्हरऑल ॲब्झॉर्प्शन शरीराचं कमी होतं आणि त्याच्यामुळे VitaminB12 deficiency होत असते. स्वादुपिंडाची आजार जर असतील किंवा स्टमकमध्ये एक H. Pylori नावाचं इन्फेक्शन असतं, त्या इन्फेक्शनमध्ये पण व्हिटॅमिन B12 absorption कमी होतं. ह्याच्या व्यतिरिक्त काही जेनेटिक आजार आहेत ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 ॲब्झॉर्प्शनच होत नाही आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेची लक्षणं आपल्याला दिसतात. आता आपण जाणून घेऊ की कोणतीही व्यक्ती बघून आपण कशा पद्धतीने जाणू शकतो की ह्या व्यक्तीला व्हिटॅमिन B12ची शक्यता, डेफिशियन्सीची शक्यता जास्त आहे. जर कोण्या व्यक्तीला नकल म्हणजे हा भाग नकल हायपर पिगमेंटेशन म्हणजे हे जर खूप नकल काळे पडलेले असतील किंवा ओव्हरऑल त्याचा कलर डस्की किंवा डार्क झालेला असेल तर अशा व्यक्तींना VitaminB12 deficiency असण्याची शक्यता खूप जास्त असते. ह्याच्या व्यतिरिक्त आळस येणे, थकवा जाणवणे, वजन कमी होणे, B12 deficiency जर जास्त असेल तर तोंडामध्ये अल्सर्स येतात, छाले येतात, तोंड भाजल्यासारखं वाटतं. जी B12 डेफिशियन्सीमध्ये पेशंट्सला जुलाब पण होतात, संडासला 3-4 वेळेस होतं, वेट लॉस होतं, 2 महिन्याच्या कालावधीमध्ये 7-8 किलो वेट लॉस होणे हे पण B12 डेफिशियन्सीचं रिझन आहे. B12 deficiency जसं की आपण जाणलं की आपल्या नर्व्सच्या फंक्शनसाठी पण इम्पॉर्टंट आहे. जर B12 deficiency prolong काळासाठी राहिली तर आपली नर्व्स कामं नीट नाही करत, हातापायाला मुंग्या येऊ शकतात. कधी कधी आपलं पाठीची जी स्पायनल कॉर्ड आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊन परमनंट न्यूरोलॉजिकल डॅमेज ही होऊ शकतो आणि ह्या न्यूरोलॉजिकल डॅमेजमुळे माणूस विसरभोळा होतो, चालते वेळेस बॅलन्स जातो. बऱ्याच वेळेस जेव्हा पेशंट बेसिनमध्ये फेस वॉश करतो आणि फेस वॉश करते वेळेस देखील एकदम त्याला पडल्यासारखं, बॅलन्स गेल्यासारखं जाणवतं. तसेच मूड स्विंग्स होतात, इरिटेटेड पद्धतीनं व्यक्ती वागायला लागतो किंवा झोप येत नाही, डोळे पिवळे पण होऊ शकतात, कारण व्हिटॅमिन B12 आपल्या रक्तपेशा तयार होण्यासाठीही लागतं. तर ही सगळी व्हिटॅमिन B12 ची डेफिशियन्सीची लक्षणं आहेत. जर वरील लक्षणं असतील तर एक सिंपल व्हिटॅमिन B12 ची रक्ताची चाचणी आहे, ती जर आपण केली तर आपल्याला कळेल आपलं व्हिटॅमिन B12चं प्रमाण किती आहे. व्हिटॅमिन B12 रक्तातलं प्रमाण जनरली 200 ते 900 ह्या लेवलमध्ये असतं, पण ॲडिक्वेट म्हणजे 500 पर्यंत तरी व्हिटॅमिन B12 असलं पाहिजे. कधी कधी काही काही व्यक्तींचं व्हिटॅमिन B12 1500, 2000 म्हणजे अप्पर लिमिटपेक्षाही खूप जास्त येतं. अशा व्यक्तींनी जनरली व्हिटॅमिन B12 ची सप्लिमेंट किंवा इंजेक्शन्स घेतलेली असतात. व्हिटॅमिन B12 हे एक वॉटर सॉल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणारं जीवनसत्व आहे. व्हिटॅमिन B12चं प्रमाण जर शरीरामध्ये जास्ती असेल तर काही घाबरण्याची गरज नसते. ते पाण्यामध्ये विरघळणारं असल्यामुळे लघवीद्वारे जे एक्स्ट्रा व्हिटॅमिन B12 आहे ते शरीराबाहेर फेकलं जातं. आता व्हिटॅमिन B12 ची कमतरता आपल्याला लक्षात आली तर त्याचं ट्रीटमेंट कसं केलं जातं? जर व्हिटॅमिन B12चं प्रमाण शरीरामध्ये खूप कमी प्रमाणात असेल तर जनरली सुरुवातीला इंजेक्शन्स दिली जातात. ही इंजेक्शन इंट्रामस्क्युलर म्हणजे मसल्सच्या मध्ये दिली जातात किंवा आता नवीन वॉटर सॉल्युबल इंजेक्शन्स पण आलेली आहेत जे की आपल्या स्किनच्या खाली दिली जातात. ही नवीन इंजेक्शन्स जी आहेत ती पेनलेस आहेत, त्याच्यामुळे नवीन इंजेक्शन्स घेणं हे खूप सोपं झालेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त व्हिटॅमिन B12 सप्लिमेंटसाठी जर कोणी व्यक्ती, कोणी पेशंट्स इंजेक्शन नकोच म्हणत असेल तर टॅबलेट्स पण अवेलेबल आहेत. टॅबलेट्समध्ये व्हिटॅमिन B12चं प्रमाण जनरली 1500 मायक्रोग्रॅम तरी असावं कमीत कमी, म्हणजे त्याच्यातून 1-2 मायक्रोग्रॅम तरी ॲब्झॉर्प्शन होतं. इंजेक्शन आणि टॅबलेट ह्याच्या व्यतिरिक्त नेझल स्प्रे देखील उपलब्ध आहे, पण नेझल स्प्रेमुळे बऱ्याच वेळेस नाकातल्या आतल्या लेअरला थोडं इरिटेशन होतं आणि त्याचं ॲब्झॉर्प्शन टॅबलेटपेक्षा काही खूप जास्ती नाहीये, त्याच्यामुळे नेझल स्प्रे हा तेवढा कॉमनली वापरला जातो. ह्याच्या व्यतिरिक्त स्ट्रिप्स येतात ज्या की आपल्याला टंगवर ठेवायच्या असतात किंवा टंगच्या जिभेच्या खाली ठेवायच्या असतात. ह्या स्ट्रिप्स डायरेक्टली तोंडातूनच व्हिटॅमिन B12चं ॲब्झॉर्प्शन करून घेतात आणि व्हिटॅमिन B12चं लिक्विड फॉर्म्युलेशन पण असतं, जनरली हे लहान मुलांमध्ये वापरलं जातं. व्हिटॅमिन B12ला फक्त नॉर्मल लेवलला आणून सोडणं हे पुरेसं नसतं. जर आपण व्हिटॅमिन B12 supplement पूर्णपणे बंद केले तर त्याचं ॲब्झॉर्प्शन परत होत नाही आणि काही महिन्यानंतर परत आपण जैसे थे वैशा स्थितीवर येतो. त्याच्यामुळे आपल्याला डाएटमधलं प्रमाण व्हिटॅमिन B12चं वाढवलं पाहिजे. व्हेजिटेरियन असेल तर डायटरी डेअरी प्रोडक्ट्स वाढवले पाहिजेत, ग्रीन लिफी व्हेजिटेबल वाढवलं पाहिजे. आणि जनरली मी पेशंट्सला ॲटलिस्ट काही महिन्यांसाठी तर महिन्यातली 5 दिवस, 1 तारीख ते 5 तारीख सप्लिमेंट्स कंटिन्यू घ्यायला सांगतोस. तर आज आपण जाणलं की व्हिटॅमिन B12 हे जीवनसत्व आहे, हे कशा पद्धतीने शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतं, त्याचे फंक्शन्स काय आहेत, त्याची कमतरता कोणत्या गोष्टीमुळे होते आणि ते आपण कसं ओळखायचं आणि त्याची ट्रीटमेंट कशी करायची. ह्या विषयाबद्दल तुम्हाला काही शंका असतील, काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.